मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने नुकतीच लिपिक टंकलेखक म्हणजे clerk typist या परीक्षेची ॲडव्हर्टिजमेंट प्रसिद्ध केलेली आहे. या व्हिडिओद्वारे आपण या परीक्षेची माहिती घेऊया. हे आपले यूट्यूब, टेलिग्राम आणि फेसबुकवरचे चॅनल्स आणि पेजेसच्या लिंक्स आहेत. तुम्ही हे पेज स्क्रीन पॉज करून या लिंक्स पाहू शकता आणि हे चॅनल सबस्क्राईब करू शकता. आपला यूट्यूबचा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब ही जी टॅब दिसते त्याच्यावर क्लिक करा आणि नुसतं तेवढं करून भागणार नाही. नोटिफिकेशनसाठी तुम्हाला हा जो बेलचा आयकॉन दिसतोय त्याच्यावर सुद्धा क्लिक करावं लागेल, त्यामुळे हे न चुकता करा. आजच्या आपल्या या प्रेझेंटेशनची रूपरेषा पुढीलप्रमाणे आहे. जाहिरात, परीक्षेचा अभ्यासक्रम, मागच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, संदर्भ साहित्य सूची आणि अभ्यासाचं नियोजन. आयोगाने नुकतीच ही जाहिरात प्रसिद्ध केली आहे, त्याचा हा स्क्रीनशॉट आहे. विस्तृत जाहिरात आयोगाच्या वेबसाईटवर आहे, त्याचे तुम्ही प्रिंटआउट काढून पाहू शकता. ही परीक्षा 11 जून 2017 रोजी होणार आहे. पूर्व परीक्षा लिपिक टंकलेखक पदासाठी आणि मुख्य परीक्षा 3 सप्टेंबर किंवा त्यानंतर करण्याचं आयोजित केलेलं आहे. एकूण पदं लिपिक टंकलेखक मराठी पदं एकूण 370 आहेत आणि इंग्रजीसाठी ती 38 आहेत. याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे काही पॉईंट्स: पूर्व परीक्षा 11 जून 2017 रोजी आणि मुख्य परीक्षा 3 सप्टेंबर 2017 किंवा त्यानंतर होणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला 6 एप्रिल ते 26 एप्रिल 2017च्या दरम्यान मुदत दिली आहे आयोगाने. आणि पूर्व परीक्षेचं जे शुल्क आहे जनरल कॅटेगरीसाठी ते 373 रुपये आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 273 रुपये आणि माजी सैनिकांसाठी 23 रुपये आहे. वयोमर्यादा 1 ऑगस्ट 2017 रोजी तुमचं वय मोजलं जाणार आहे आणि त्या दिवशी तुमचं कमीत कमी वय 18 ते कमाल वय 18 वर्ष पाहिजे, 38 वर्ष पाहिजे. हे जनरल कॅटेगरीसाठी आहे. जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना 5 वर्ष वय शिथिलक्षम आहे, म्हणजे वय वर्ष 43. आणि जे खेळाडू आहेत किंवा माजी सैनिक आहेत त्यांनासुद्धा 5 वर्ष वय रिलॅक्सेबल आहे. जे कॅन्डिडेट्स अपंग आहेत ते वय वर्ष 45 पर्यंत ही परीक्षा देऊ शकतात. काही महत्त्वाचे पॉईंट्स: अर्हता, शैक्षणिक अर्हता SSC किंवा त्याच्या समतुल्य परीक्षा तुम्ही पास असायला पाहिजे. मराठी टायपिंगची तुमची स्पीड 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजीसाठी तीच साधारणपणे 40 शब्द प्रति मिनिट एवढी ती स्पीड पाहिजे. त्याच्या इक्विव्हॅलंट काही त्यांनी क्रायटेरिया दिलेले आहेत, ते तुम्ही ही स्क्रीन पॉज करून पाहू शकतात. आपण पुढे जाऊया. हां, 2011, 13 आणि 15 असे मागील 3 वर्ष ही रिक्रुटमेंट झालेली आहे आणि हे त्याचे आकडे आहेत. वरचे जे आहेत ते लिपिक टंकलेखक मराठी आणि खालचे आकडे जे आहेत ते लिपिक टंकलेखक इंग्रजीचे आहेत. 2017मध्ये आपल्याला माहितीच आहे की एकूण 370 जागा या मराठी क्लर्क टायपिस्टसाठी आहेत, तर 38 या इंग्रजी क्लर्क टायपिस्टसाठी आहेत.
या पदाविषयी माहिती, हे पद गट क आहे आणि याचा जो वेतन बँड आहे तो 5200 ते 20,200 आणि ग्रेड वेतन 1900 आहे, प्लस जे नियमानुसार तुम्हाला अलाउन्सेस आहेत ते मिळतील. याचा अर्थ काय की 5200मध्ये 1900 रुपये तुम्ही ॲड करा म्हणजे ते 7100 होतात आणि सध्या महागाई भत्ता 125% आहे, त्यामुळे 7100चे 125% काढा, ते त्याच्यामध्ये मिळवा. प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला HRA राहण्याचा जो भत्ता मिळतो तो साधारणपणे मुंबईसारख्या शहरामध्ये 30% मिळतो, तो बेसिकच्या म्हणजे 7100च्या पुन्हा 30%. असं जर सगळं तुम्ही ॲड केलं तर साधारणपणे 18 ते 20 हजाराच्या मध्ये तुम्हाला पगार मिळण्याची शक्यता आहे. ही पूर्वपरीक्षेची स्कीम आहे. एक पेपर होणार आहे, त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित इत्यादी विषयांवर तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्याचा दर्जा जो आहे तो माध्यमिक शालांत परीक्षेसमान आहे, म्हणजे 10वी इतका आहे. परीक्षेचं माध्यम इंग्रजी व्याकरणावर जे प्रश्न विचारले जाणार आहेत ते इंग्रजीतून विचारले जाणार आहेत आणि बाकी सर्व विषयांवर मराठीतून प्रश्न विचारले जातील. एकूण 100 प्रश्न असतील, त्यासाठी 100 मार्क्स आहेत आणि तुम्हाला ते 60 मिनिटात म्हणजे 1 तासात सोडवायचे आहेत. परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे? वस्तुनिष्ठ बहुपर्यायी ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची परीक्षा असणार आहे. हा सिलेबस आहे पूर्व परीक्षेचा. मराठीमध्ये व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि शब्दांचा वापर, इंग्रजीमध्ये स्पेलिंग, व्याकरण, वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर, सामान्य ज्ञान याच्यामध्ये दैनंदिन घटना, दैनंदिन अनुभव, धर्म, साहित्य, राजकारण, शास्त्र, सामाजिक व औद्योगिक सुधारणा, क्रीडा या क्षेत्रातील महान व्यक्तींची कार्य, सर्वसाधारणपणे भारताच्या विशेषतः महाराष्ट्राच्या इतिहासाची व भूगोलाची रूपरेषा यावरील प्रश्न. याला आपण राज्यसेवेची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्याला आपण जनरल स्टडीज किंवा सामान्य अध्ययन म्हणतो. त्यात येणाऱ्या सर्व विषयांचा समावेश याच्यात आहे, फक्त त्याची डिफिकल्टी लेवल ही थोडी कमी असेल, सोपे प्रश्न विचारलेले असतील. बुद्धिमापन विषयक काही प्रश्न विचारले जातील, इंटेलिजन्स टेस्ट ज्याला आपण म्हणतो, आणि काही अंकगणितावर आधारित म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी या विषयांवर तुम्हाला प्रश्न विचारले जातील. आता दुसरा टप्पा या परीक्षेचा जो आहे तो आहे मुख्य परीक्षा. जी मुलं पूर्व परीक्षेतनं पास होतील आणि मुख्य परीक्षेसाठी जी मुलं निवडली जातील त्यांना मुख्य परीक्षा द्यावी लागेल आणि त्यासाठी पुन्हा त्यांना एक पेपर आहे, त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी आणि जनरल स्टडीज किंवा सामान्य क्षमता चाचणी याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्याचा दर्जासुद्धा 10वीच्या इयत्ते इतका आहे आणि माध्यम पुन्हा इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न इंग्रजीतून आणि बाकीचे प्रश्न जे आहेत ते मराठीतून विचारले जातील. 200 प्रश्न विचारले जातील आणि त्याच्यावर 400 मार्क्स आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क. आणि हा पेपर सॉल्व्ह करायला, मुख्य परीक्षेचा पेपर सॉल्व्ह करायला तुमच्याकडे आहे 2 तास 120 मिनिट. या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप सुद्धा कसं आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये ही परीक्षा घेतली जाईल. हा सिलेबस आहे मुख्य परीक्षेचा. मराठीमध्ये तुम्हाला सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार, त्यांचा अर्थ आणि वाक्यात उपयोग. इंग्रजीमध्ये तुम्हाला spelling, vocabulary, punctuation, expression, simple sentence structure, grammar Use of idioms and phrases and their meaning. हे मराठी आणि इंग्रजी व्याकरण जे आहे ते सारखंच आहे, फक्त पहिलं जे आहे ते मराठीतून तुम्हाला आपलं जे व्याकरण आहे त्यावर प्रश्न असतील तर दुसरे इंग्रजीवर असतील. सामान्य क्षमता चाचणीमध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, नंतर इंटेलिजन्स टेस्ट, गणित, सामान्य विज्ञानात पुन्हा भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि पर्यावरण, चालू घडामोडी भारतातील आणि महाराष्ट्रातील, आणि याच्या ॲडिशनमध्ये तुम्हाला माहिती व संपर्क तंत्रज्ञान म्हणजे इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, 10वी SSC बोर्डाचे जे 9वी आणि 10वीचे जो सिलेबस आहे याच्यासाठी तो त्यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातील. याच्याशिवाय क्रीडा आणि साहित्य क्षेत्रातील पुरस्कार व माहिती, आणि सगळ्यात महत्त्वाचं राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातील. म्हणजे तुम्हाला प्रिलिमपेक्षा एक्स्ट्रा अभ्यास करायचा आहे आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं हे तीन विषय, माहिती व संपर्क तंत्रज्ञान, माहिती अधिकार अधिनियम व महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम या तीन विषयांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. सध्या पूर्वपरीक्षा फक्त 2 महिन्यांनी असल्यामुळे तुम्ही या तीन विषयांचा सध्या तरी विचार करू नका. आधी फक्त जनरल स्टडीज, मराठी आणि इंग्रजी याचा तुम्ही अभ्यास करा आणि मुख्य परीक्षेच्या वेळेस मात्र तुम्ही हे तीन विषय जे आपण इथे नमूद केलेले आहेत त्यांचा तुम्ही अभ्यास परीक्षा झाल्यानंतर, पूर्व परीक्षा झाल्यानंतर करू शकता. आता इथे मुख्य परीक्षा झाल्यानंतर उमेदवारांची मुलाखत घेतली जाणार नाही. तुमची जी निवड होणार आहे ती फक्त मेरिटवर होणार आहे, मुख्य परीक्षेच्या मार्कानुसार होणार आहे. आणि त्यामुळे इथे पर्सेंटाईल मेथड आयोगाने लागू केलेली आहे, ज्याला आपण शतमत पद्धत म्हणतो. आणि त्याच्यासाठी त्यांनी काही फिक्स्ड बेंचमार्क दिलेले आहेत. म्हणजे एखादा उमेदवार समजा राज्यातनं जो पहिला येईल, समजा एखाद्या उमेदवाराला 400 पैकी 200 मार्क्स पडलेत आणि तो राज्यातनं पहिला आलेला आहे, तर मग जो जनरल कॅटेगरीचा शेवटचा उमेदवार निवडला जाईल कट ऑफ, त्या जनरल कॅटेगरीच्या उमेदवाराला 35 पर्सेंटाईल, म्हणजे जो पहिला आला त्याला 200 मार्क्स असतील तर याला कमीत कमी 70 मार्क्स पाहिजेत जनरल कॅटेगरीच्या उमेदवाराला. आणि जो रिझर्व्ह कॅटेगरीचा उमेदवार असेल त्याला 30 पर्सेंटाईल म्हणजे 60 मार्क्स पाहिजेत आणि अपंग उमेदवाराला 20 पर्सेंटाईल म्हणजे 40 मार्क्स पाहिजेत. जे गुणवत्ताधारक पात्र खेळाडू किंवा माजी सैनिक आहेत त्यांना सुद्धा प्रत्येकी 20 पर्सेंटाईल सांगितले, म्हणजे त्यांनाही किमान 40 मार्क्स पाहिजेत क्वालिफाय होण्यासाठी. ठीक आहे, हा 2015चा पेपर आहे लिपिक टंकलेखक परीक्षेचा आणि यात त्यावेळेस 200 मार्कांचा हा पेपर होता. त्याचा हा आपण बायफर्केशन केलेला आलेख आहे. याच्यामध्ये जनरल स्टडीजवर 60 प्रश्न, व्याकरणावर 50 प्रश्न, इंग्रजी व्याकरणावर 30, बुद्धिमत्ता चाचणीवर 35 आणि अंकगणितावर त्यांनी 25 प्रश्न विचारलेत. आता यावेळेस पूर्व परीक्षेमध्ये जर 100 प्रश्न विचारले जाणार असतील तर आपण असा अंदाज लावू शकतो की जनरल स्टडीजवर किंवा सामान्य अध्ययनावर साधारणपणे 30 प्रश्न विचारले जातील आणि मराठी व्याकरणावर आणि इंग्रजी व्याकरणावर प्रत्येकी 25 आणि 15 प्रश्न विचारले जातील आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणितावर एकूण 30 गणित विचारले जाऊ शकतात.
सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये आयोगाने प्रश्नपत्रिकेमध्ये जे प्रश्नांचं स्वरूप आहे ते अत्यंत ड्रॅमॅटिकली बदललेलं आहे. त्याचं एक उदाहरण इथे समोर आपण नमूद केलेलं आहे की याला आपण 4TF म्हणतो. म्हणजे काय, प्रश्न असतो, त्याचे 4 ऑप्शन्स असतात आणि त्या 4 ऑप्शन्सचे पुन्हा कॉम्बिनेशन, जसं A, B आणि D, C आणि A किंवा फक्त D, असे कॉम्बिनेशन्स करायचे असतात. मग ते कॉम्बिनेशन्स एक तर पॉझिटिव्ह असू शकतात किंवा निगेटिव्ह असू शकतात, म्हणजे बरोबर किंवा चूक. तर त्याला आपण 4TF म्हणजे 4 ट्रू ऑर फॉल्स असं म्हणतो. याला आपण मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन सुद्धा म्हणू शकतो, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. आणि ह्या प्रकारचे प्रश्न मोठ्या प्रमाणात विचारले गेल्यामुळे बऱ्याचदा उमेदवार कन्फ्यूज होतात किंवा चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण पेपर सॉल्व्ह करताना फार काळजीपूर्वक पेपर सॉल्व्ह करावा लागतो आणि त्यापूर्वी अभ्यास करताना देखील आपले कॉन्सेप्ट्स आणि फंडामेंटल्स खूप चांगल्या प्रकारे क्लिअर असणं कधीही चांगलं. मग आता अभ्यास कसा करायचा, कुठली पुस्तकं वापरायची हे देखील महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे ही समोर जी हा जो तक्ता दिसतोय, ही स्क्रीन पुन्हा तुम्ही पॉज करून बघू शकता. इथे इतिहासासाठी आपण काही पुस्तकं सांगितलेली आहेत, भूगोलासाठी काही पुस्तकं सांगितली आहेत, तसेच नागरिकशास्त्र, अर्थव्यवस्था, विज्ञान, चालू घडामोडी आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणितासाठी आपण काही पुस्तकं सांगितलेली आहेत. इथे बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणितासाठी आपण शिष्यवृत्ती परीक्षा जी असते, स्कॉलरशिप एक्झाम, त्याचं पुस्तक सांगितलं किंवा बाजारात आणखी काही पुस्तकं असतील तर तुम्ही वापरू शकता. ही समोर नमूद केलेली यादी जी आहे ही परिपूर्ण असेलच असं काही नाही, किंवा बऱ्याच जणांना ही पुस्तकं जास्त देखील वाटतील. तर तुम्हाला मोजकीच पुस्तकं यातली निवडा. याच्यामध्ये तुम्ही आणखी ॲडिशन करू शकता यादीमध्ये, किंवा या यादीतनं काही पुस्तकं तुम्ही वगळू देखील शकता. तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर, तुमच्या शिक्षकांबरोबर या विषयावर चर्चा करा आणि पुस्तकांची निवड करा. 2च महिने हातात असल्यामुळे मोजकीच पुस्तकं घ्या, पण पुन्हा पुन्हा ती वाचा, पुन्हा पुन्हा रिवाईज करा. हां, आपल्याला मराठी आणि इंग्रजीचा पण अभ्यास करायचा आहे, त्यामुळे मला असं वाटतं की मोरा वाळिंबेंचं जे पुस्तक आहे मराठी व्याकरणाचं, त्याच्या जोडीला जर आपण के सागर पब्लिकेशनचं पुस्तक घेतलं किंवा मग स्टेट बोर्ड ची जी पुस्तकं आहेत व्याकरणाची, सिलेबसची, शालेय अभ्यासक्रमावर आधारित, हे कॉम्बिनेशन जर ठेवलं तर मराठीमध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडू शकतात. इंग्रजीमध्ये पाल अँड सुरी किंवा रेन अँड मार्टिनपैकी कुठलंही एक पुस्तक घ्या आणि पुन्हा के सागर पब्लिकेशनचं पुस्तक घ्या. एवढी 2 पुस्तकं पुरेशी आहेत. बाकीची पुस्तकं तुम्हाला जर गरज वाटली तर घेऊ शकता. याशिवाय आपल्याला मुख्य परीक्षेला महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम आहे 2015चा, माहिती अधिकार अधिनियम आहे 2005चा आणि माहिती आणि संपर्क तंत्रज्ञान आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमासाठी ही लिंक दिलेली आहे आपलेसरकार.mahaonline.gov.in. ह्या लिंकवर तुम्ही जा आणि या कायद्याविषयी माहिती घ्या. प्रिंटआउट काढायचं असेल तर प्रिंटआउट काढू शकता. RTI right to information ॲक्टबद्दल पण ही लिंक दिलेली आहे महाराष्ट्र शासनाची, यावर तुम्ही जाऊन माहिती घेऊ शकता. याशिवाय यशदा ही जी पुण्यातली संस्था आहे त्यांचं एक पब्लिकेशन आहे माहिती अधिकार अधिनियमावर, ते पुस्तक देखील तुम्ही बाजारात जर उपलब्ध झालं तर पहा आणि वाचा. आणि माहिती संपर्क तंत्रज्ञानासाठी इयत्ता 9वी आणि 10वी स्टेट बोर्डाची पुस्तकं जी आहेत ती वापरा. अभ्यासाचं नियोजन कसं करायला पाहिजे? दिवसाचे साधारणपणे तुम्ही 3 भाग करा. सकाळचा वेळ हा तुम्ही व्यायामाला किंवा फिरण्याला, जॉगिंगसाठी द्या. फिजिकली फिट असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग सकाळी सुरुवात करताना बुद्धिमत्ता चाचणी आणि चालू घडामोडीपासून करा. आणि मग नंतर दुपारी किंवा संध्याकाळचा वेळ हा सामान्य अध्ययनासाठी, मराठी, इंग्रजी ग्रामरसाठी राखून ठेवा. तुमच्या हातात 60 दिवस असल्यामुळे 45 दिवसामध्ये तुमचा अभ्यास होणं गरजेचं आहे. आणि मग त्या 45 दिवसात झालेला अभ्यास पुढच्या 15 दिवसामध्ये रिव्हिजन होणंही तितकंच गरजेचं आहे. मधल्या काळामध्ये काही मॉक टेस्ट वगैरे जर अवेलेबल झाल्या कुठल्या क्लासने किंवा कोणी फ्रीली अवेलेबल करून दिल्या तर त्या मॉक टेस्टसुद्धा नक्कीच द्या. कारण नुसतं अभ्यास करत बसण्यापेक्षा किंवा वाचन करत बसण्यापेक्षा त्याचा सराव आणि रिव्हिजन या दोन्ही गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आयोगाच्या वेबसाईटवर जा, परीक्षेच्या अभ्यासक्रमाची, जाहिरातीची, मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकांची प्रिंटआउट काढा, महत्त्वाचे पॉईंट्स हायलाईट करा, कुठली पुस्तकं निवडायची हे ठरवा, त्यांचा प्राधान्यक्रम करा ठरवा, वेळेचं नियोजन करा, स्वतःचं वेळापत्रक आखा आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं उजळणी आणि सरावासाठी वेळ राखून ठेवा. ठीक आहे, मला वाटतं एवढं पुरेसं आहे. आणि ही जी पूर्व परीक्षा आहे जूनमध्ये होणारी, याकरिता मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.